नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, तुमचं स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तास होतं रविवार, त्यामुळे छानपैकी एक पोहे केले होते, गरमागरम नाश्ता केला होता सगळ्यांसाठी मी. तर तुम्ही पण या नाश्ता करायला गरमागरम पोहे खाण्यासाठी. त्यानंतर टिफिन भरून घेतला. आता तुम्ही म्हणसाल ना आज तर रविवार आहे आणि टिफिन कोणाचा भरते, तर हे समरसचा टिफिन होता, कारण की त्याची स्कूल आहे रविवारची पण साडेनऊ ते एक वाजेपर्यंत आहे स्कूल, कारण की ना त्यांची प्रॅक्टिस चालू आहे डॅन्सची, त्याच्यामुळे त्याला स्कूल आहे. मग त्याचं आवरलं, त्याला त्याचं आवरल्यानंतर त्याला सोडाय गेले. मग तेवढ्यात मॅडम म्हणले की आज काय बॅग देऊ नका, फक्त आज डॅन्सची प्रॅक्टिस आहे, त्याला स्कूल बॅग देऊ नका, फक्त टिफिन बॅग द्या. मग फक्त टिफिन बॅग दिली, त्याला आज सोडवलं, त्याला बाय केलं. त्यानंतर मी घरी आले. त्यानंतर पहिल्यांदा पोहे खाल्ले, छान गरमागरम पोहे होते ना, तर पहिल्या पोह्याचाच नाश्ता केला मी आणि परीने, आम्ही दोघींनी नाश्ता केला. त्यानंतर ना दुपारी थोडा आराम केलं, थोडंसं काम केलं आणि त्यानंतर डायरेक्ट चार वाजता व्हिडिओ काढायला घेतला मी. त्यानंतर चहा केला, चहा संध्याकाळचा चहा आहे माझा, चहा घेतला मी, कारण की ना थोडंसं डोकं जड झालं होतं माझं. दोन ब्लाऊज होते ते शिवले. त्यानंतर चहा घेतला, गरमागरम असा चहा, त्यात थोडीशी साई टाकून घेतली, मस्त फुलपात्र भरून ना चहा घेतला. त्यानंतर चहा पिऊन ना मग पुढचं बघू. त्यानंतर छान आवरून ना मी निघाले होते. आज रेड कलरची साडी घातली होती मी, आमच्या शेजारच्या ताई, त्यानंतर आमच्या शेजारच्या ताईंची मुलगी, आम्ही सगळेजण निघालो होतो. हळदी कुंकू होतं तिथं चाललो होतो आम्ही सगळेजण. ते तुम्हाला पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला समजेल आम्ही कुठं चाललो होतो. तर आम्ही सगळेजण चालले होतो रांका ज्वेलर्सला चालले होते आम्ही सगळेजण. तिथं ना हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, तिथंच निघाले होते आम्ही सगळेजण. मस्त छान छान आवरून ना आम्ही निघाले होते सगळेजण करण्यासाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम. मग तिथं आम्ही पोहोचलो, ज्वेलर रांका ज्वेलर्स आहे तिथं पोहोचलो आम्ही.
आपल्याला तीन आपण जज नेमणार आहोत जे तुम्हाला ओळखत नाही.
त्यानंतर त्यांनी मस्त अशा खुर्च्या टाकल्या, तिथं आम्ही जाऊन बसलो. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालूच होणार होता. पहिलं पैठणीचा खेळ आहे, त्यानंतर मग आम्हाला आम्हाला हळदी कुंकूचं वाण भेटणार होतं. त्यानंतर पाच दहा मिनटं बसलो आम्ही, काही फोटो व्हिडिओ इथं काढून घेतले. खूप छान आहे, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला समजेल.
थोडं इथे या, इथे फोटो आला पण इथे या, बॅनर बॅनर हा बॅनर घ्या.
माझे नाव गीता बाळासाहेब कांबळे. तुळशी समोर काढते सुंदर अशी रांगोळी, बाळासाहेब कांबळेंचं नाव घेते हळदी कुंकांच्या वेळी.
खूप छान.
नमस्कार, मी आहे कांचन कांबळे.
त्यानंतर नाही तर मस्त असा रॅम्पवॉक होता, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला पण समजेल.
माझं नाव प्रतिज्ञा वासुदेव लोहार आहे. मला स्वयंपाक करायला खूप आवडतं आणि ॲक्टिंग आणि डान्स करायला पण खूप आवडतं.
ऐका, उखाणा घेऊन झालेला आहे, त्याच्यामुळे आता पूर्ण नाव घ्यायचं नाहीये.
Hi, I am Shubhangi. Me job करते आणि मला जेवण गिवण सगळं काही येतं घरा, हाऊस वाईफ.
तुम्ही पण.
माझं नाव मनीषा. मला स्वयंपाक आवडतोय करणं.
कांचन, मी ॲनिमल लवर आहे. मी जॉब करते आणि माझं नाव कष्टाळू कांचन म्हणून ओळखले जाते.
हा, यांना बरोबर समजलं, कष्टाळू कांचन.
Tell 'em like it is.
हाय, मी आहे गीता बाळासाहेब कांबळे.
थोडा जवळ पकडा माईक, असा असा वर. हा.
माझे नाव गीता बाळासाहेब.
नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा.
हाय, माझं नाव सुवर्णा आणि
Throw it up, throw it up.
Super Supriya. मला कुकिंग करायला आवडतं, त्यात मला केक करायला फार आवडतं आणि डेक होम डेकोरमध्ये मला इंटरेस्ट आहे. Thank you madam.
चला, बर्थडे पार्टीच्या.
नमस्कार, मी मनमुळव पूजा आणि मला माणसं जोडायला खूप आवडतं.
बरोबर, नावातच मन मिळवं.
खूप छान, खूप छान.
I am Rashmi Chauhan. मैं जॉब करती हूँ और प्लस अपने नीचे अंडर नब्बे लोगों को हैंडल करती हूँ और मैं घर भी संभालती हूँ.
Thank you बेटा.
Good girl. Next.
Next.
Uh-huh, uh-huh. She got the style in her. Uh-huh, uh-huh. Not even smiling.
माझे नाव अ, प्रमिला पथवे. अ, मी हाऊसवाईफ आहे आणि मला स्वयंपाक वगैरे बनवायला खूप आवडते.
Thank you. आता
त्यानंतर ना पार्ट टू येईन, कारण की हे ना लॉंग व्हिडिओ भरपूर होत आहे, त्याच्यामुळं म्हणलं पार्ट टू काढीन मी ह्याचा, की नक्की जाऊन पार्ट टू पण बघा. तर कसा.